नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेपाच होत आहेत आणि दुपारी जेवून वगैरे झोपून आराम करून व्हिडिओ एडिट करून आता मी चाललो आहे आपल्या गवळणबरोबर. बाबलो आधीच गेलो, झालो त्याका जवळपास एक दीड तास होऊन गेलो आणि मी आता झालो आहे. आणि आता दुसरी एक गवळण हा, ती आता हे रेडी होता, रेडी झालेली आहे, ती का घेऊन चाललं आहे, ती कोण ती बघा. हे रेडी
ट्रिपवर घाल.
बरोच टाईम घेतला नाही ना,
होय, तर दुपारपासून घेतलेलं आहे त्याका करू.
तीन पासून ह्याचे अजून पण होती.
हे खतरनाक. एका ओळखला असालच ओम्याचो भाव सायगो बघ तरी याच्यात
बायको शिकणं आहे हो, गुलाबी कलर पण चिकन असल्या पोर पटवणार या.
जांभूळ तोडू नका हो माझ्या झाडावरती, चढू नका हो माझ्या झाडावरती, चढू नका हो माझ्या झाडावरती, चढू नका. या चोरांची भीती लय वाटते, बर झोपेत गचकून उठते, घातल कुंपण मोडू नका, घातल कुंपण मोडू नका हो माझ्या झाडावर.
लेट इलय पण पोरग्या बघ असला आणलंय.
हा भारी भारी प्रश्नच नाही.
मग
डोळे दिसतात, डोळ्यावर दिसतं काय केलं.
झोपून उठल्यासारखं दिसला.
निघाला ताट गवळणीचा, निघाला ताट गवळणीचा, मथुरे हाट आलासी, मथुरे हाट आलासी, बारा सोळा वर्ष वयाच्या, बारा सोळा मानया सुंदरा निघाला थाट गवळणीचा, निघाला थाट गवळणीचा. नारी निघाल्या नगरच्या पाण्याला, नारी निघाल्या पदरी घेतल्या दंड भुजावरी, गोळी टरकली दोन्ही व भाऊवरी, ती बोलवा नगरचा साधन, ती घालितो मोत्याची ओवन. माझ थोडा मुठी वाट चढदारे माझ. कृपाचे नावाईट नावनंद मोडतील कोण, कृपाचे नावाईट नावनंद मोडतील कोण. कळल्यात मनाची गोष्ट पोडील माट, थोडा मुठी वाट चढदारे वाट, थोडा मुठी वाट चढदारे वाट.
लई सांभाळता लागता, पटकन उचलून घेऊन तरी कोण.
सांभाळा.
हो हो हा कोवळा ना.
चढवोडीने चढवीत होते, चढवोडीने चढवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते. मंदिराची पाठवान करा त्यांची, पाच पाच लावल्या वासू करतील लक्ष्मी ओवाळती.
म्हातारे काय घे कशी काय
भारी काम केलं.
दुसरी गाडी गाडी
तिका आता ना, आता माझं मूड नाही हा, नाही ते म्हातारे
माझी बहीण ही हिचं फोटो घे, हिचं फोटो घे.
ती व्हायरल हा.
हा हा ना मग काय.
व्हायरल.
हा, मग
कोणाक
कोकम सांगते कोकम.
बघा काय जमता तर.
काय म्हणता?
काय म्हणणार
काय जमत
तुझ्यावर हा. ए दोन सांग चाय नाही थंडा.
काय थंड थंड पण.
यायचं सारखं बिरकं बघून झालं. आता काय करूया, साखरपुड्याचं कधी काय तारीख करूया. या आधी ताचा ना बघतोय. हा
हे बघा बाबल्याक मैत्रिणीचं फोन लिहिलो.
ही बघा माझी मैत्रीण, ही बरे मुंबई, ही नवीन आहे.
नवीन, ही नवीन किती परत ही नवीन
नाही ही नवीन आहे, तशी जुनीच आहे, पण तुमका सगळ्यांका नवीन माहिती आहे, नवीन आहे तुमच्यासाठी.
कॅमेऱ्यात नवीन आहे.
पूनमताई, हा पूनमताई आल्या, तीन दिवस त्या गडप होत्या.
अरे बाबा का रे, काय तुम्ही दिसत नाही व्हिडिओ? बरीच जण चौकशी करून झाले, कुठे आहेत?
काय उपयोग नाही.
तुम्ही बोंगलो.
हा हा काय
बोल बोल एकदा बोल.
जामच आवाज त्याचा गेला पूर्ण.
फुल फुल ए
दोन दिवस गाणी बोलायला गेलो की काय?
रात्री पाण्यात हळद घाल, मीठ घाल आणि गुळणी कर आणि सकाळी कर, बघ लगेच तुझं कमी होता की नाही तो बघ. बाकी नको तर करू रवाना.
मित्रांनो, पुणग्याकडचा चाय पाणी घेऊन झालेली आहे, पण पुणग्या बरेच दिवस काही दिसला नाही, तर खय होता आता विचारूया. खय गायब झालेलंस एवढ्या शिगम्याच्या सगळ्या एका पण व्हिडिओत नाही, बरेच कमेंट दिले आहेत. बरं नाही आहे मग बरं कधी होणार तू?
बरानच नाही इथून तिथं चालण्याची पण. बघूया आता.
मग आता सगळी जबाबदारी मग पुष्पावर आहे.
सगळा पुष्पा करता, मी कायच करीत नाही, असं बसा नसते खुर्चीवर.
मग येऊ काय आता?
होय.
लवकर लवकर बरी हो, व्हिडिओ दिसत नाही आहेस.
हम्म.
चल बाय बाय.
चालेल.
चला हो. ए पुष्पा बाय. काय ग,
काय ग?
बाय ग.
बाय.
मित्रांनो, खास आपला शिमगोत्सवातील कार्यक्रम बघण्यासाठी जर्मनीतून आपले सबस्क्रायबर आलेत. या याच्या आधी पण आलेले एकदा, आणि खास आता शिमगोत्सवाचा कार्यक्रम बघण्यासाठी ते आले आहेत. उजेड आहे जरा, दिसत नाही आज.
ऐकला हो,
हे बघा, आणि आता त्यांना बाबूकडे घेऊन जातोय. बाबूचा डान्स बघायचा आहे त्यांना.
मी जेवण करतो. नाही, मी जेवण नाही.
मस्त मजेत.
फुल फुल मोगरा गोप खेळे राधा, फुल फुल मोगरा गोप खेळे राधा,
नारी निघाल्या नगरच्या पाण्याला, नारी निघाल्या नगरच्या पाण्याला, नारी निघाल्या नगरच्या पाण्याला, नारी निघाल्या नगरच्या पाण्याला. फुल फुल मोगरा गोप खेळे राधा, फुल फुल मोगरा गोप खेळे राधा.
उद्या येणार आहात ना आंबे?
हा, आंब्यासाठी चक्कर मारणार.
हा.
हा, ही माझी आई, ही माझी मोठी बहीण, ही दोन नंबरची बहीण.
हा. नमस्कार.
मी सगळ्यात लहान, ही माझी आत्या, ही माझी जिजा मोठी आणि हे आत्याचे मिस्टर. आणि लहान बाळ होतं त्यामुळे ते झोपलं त्यामुळे मी नाही तर वाईफ पण आली असती.
हा.
उद्या प्रयत्न करतो घेऊन यायचा.
चालेल चालेल.
मी सगळ्यांना ओळखतो, मला सगळ्यांना बोलायचा वेळ नाही. गाई पकडताना हे पडले होते वगैरे.
हा, हे बघा, हे, गाय गाय काढणार हे.
हो, आणि ओमकार ओमकार एक फिश पकडणार आहे. म्हणजे सगळ्यांना ऑलमोस्ट सगळ्यांना ओळख.
हा पेंटिंग करतो.
हो, मी माहिती आहे ना, मी बघितलं ना.
तो तो गेला तिकडे.
ढोलकी वाजवत.
हा, ढोलकी वाजवत होतो.
ऑलमोस्ट सगळे चेहरे म्हणजे असं वाटतं की सगळ्यांना ऑलरेडी हो, माहिती बघितलं ना मी.
ते पंकज भाऊजी तिकडे आहेत, खय गेले? बघितले ना?
हा, हे माहिती नाही. त्यांनी जा- जास्त जास्त छंद जोपासला त्यांनी ज्यावेळेस त्यांना पायाला लागलं होतं त्यावेळेस.
फक्त पाटील, बाबू पाटील तिकडे आहेत.
भाऊ पाटील ना आला तिकडे.
आमचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
आमका?
म्हणजे ऍक्च्युली म्हणजे मी सगळ्यांना घेऊन यायचो होता, पण उशीर झाला होता.
ॲज अ देवी तुमची पूजा करतात का?
पण त्यांना सांग-
म्हणजे दारात देवी आली असं का?
होय, तसंच.
असंच ना?
आणि हे म्हणजे दरवर्षी हे असं त्यांचं
मग हे किती पाच दिवस असतात?
तीन दिवस.
हा नवीन आहे.
Next generation, next generation.
Next generation.
सुरुवात सुरुवात केली.
काल जर आला असतात ना मग तुम्हाला देवळात वगैरे बघायला मिळालं असतं.
व्हिडिओ बघितला.
त्यांना दाखव दाखवलं तुका.
वाडी फार सुंदर आहे, खूप खूप मस्त आहे. जरा तुम्हाला उशीर झाला, काळोख झाला, नाही त्यांनी मागच्या वेळी बघितलं.
मागच्या वेळेस तर आम्ही फ्रेश त्यांनी शाळी काढून दिली होती आम्हाला.
उद्या बघा, उद्या बघा.
छान, तुम्ही कला जोपासताय, खूप छान.
Thank you, thank you.
आंबे वगैरे बघायला पण.
हो.
चला.
चला.
ओके, खूप धन्यवाद.
तर मित्रांनो बघितलं, बाहेरून सबस्क्रायबर पण आपला हा कार्यक्रम बघायला येतात आवडीने. आणि आता ते जस्ट त्यांना मी सोडून आलो आणि आता आपल्या पूर्ण संपूर्ण शिमगोत्सवाची सांगता होत आहे. बबलूकडे सध्या चालू आहे आणि शेवट आपल्या घरी होईल आणि तो शेवट करून अशा प्रकारे आपल्या शिमगोत्सवाची सांगता होईल. आणि यानंतर आपली भेट होईल पुढच्या शिमगोत्सवाच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत बाय बाय. आणि ही संपूर्ण शिमगोत्सवाची सिरीज जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या वर्षीचे पण आमचे शिमगोत्सवाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि बरेच कार्यक्रम आपल्या या चॅनलवर दाखवले जातात, जे आपल्या गावात होतात, कोकणात होतात, आजूबाजूच्या गावांमध्ये होतात, ते सर्व आम्ही दाखवतो, शेतीपासून सर्व. तर ते सर्वच तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. आणि आता नानांच्या गाण्याने या संपूर्ण शिमगोत्सवाचा आपण सांगता करतो आहे. चला भेटूया पुढच्या वर्षी, तोपर्यंत बाय बाय.
नाच सारख्या जोरात नाच तरी. फिरव. नाच. नाच. क्या बोलता? हलता रे जाया. होय. खाली मान झाला की नाही? दिसवू द्या त्याका.